ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुख्यमंत्र्यांचा जिल्हा असलेला शहापूर तालुक्यातील वांद्रे ग्रामपंचायत हद्दीतील बावीस घरांची वस्ती तसेच एकशे एकवीस लोकवस्ती असलेल्या आळंदपाड्यावर जाण्यासाठी स्वातंत्र्याच्या शहात्तर वर्षानंतरही रस्ता नसल्यानं चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्ताने बाबासाहेबांना अभिवादन करून श्रमजीवी संघटना पदाधिकारी व आळंदपाडा येथील संघटनेचे सभासद यांनी पाडा ते मुख्य रस्त्याला जोडणारा पाचशे मीटर अंतर असलेला रस्ता श्रमदानातून करण्यात आलाय. या अनोख्या अभिवादनाच्या उपक्रमामुळे जिल्ह्यात या श्रमदानाचं कौतुक होत आहे. शहापूर तालुक्यातील एकोणतीस आदिवासी वाडी पाड्यांना वन विभागाची जमीन असल्या कारणाने रस्ते तयार करण्यासाठी अडचण निर्माण होत असल्यानं मागील चार ते पाच वर्षांपासून श्रमजीवी संघटना रस्ते तयार करण्याकरिता सुखसुविधा दावे दाखल करून पाठपुरावा करत आहेत. परंतु एकोणतीस पैकी पंधरा गावांना सुखसुविधा दावे मान्य झाले असून आजही चौदा आदिवासी पाड्यांचे दावे प्रलंबित आहेत. त्यापैकीच आळंदपाडा ही आहे. वन्यजीवन राखीव वने जमीन असल्यानं सुखसुविधा दावे मान्य करण्यासाठी अनेक अडचणी निर्माण होत आहेत.
मा अ, माझे नाव संदीप रत्नाकर आलन. मी आलनपाड्याचे एक अ, सदस्य आहे. अ, आम्ही अ, श्रमजीवी संघ सॉरी आम्ही श्रमजीवी संघटनेचे सभा सर्व सभासद आहोत. अ, यापूर्वी दहा वर्षापासून आम्ही हा रस्ता अ, तयार करण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु आम्हाला या अ, विभागाचे वन विभागाचे कर्मचारी अ, रस्ता करण्यासाठी अ, अडथळा निर्माण करत आहेत. त्यासाठी आम्ही अ, श्रमजीवी संघटनेचे जे प्रकाश भाऊ आहेत यांच्याशी संपर्क साधून श्रमजीवी संघटनेचे सभासद होऊन आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त त्या जयंती साजरी करून आम्ही अ, अ,
श्रमदानाने.
श्रमदानाने हा रस्ता अ, तयार करत आहोत.
आकाशाने स्वानंद मीडिया, शहापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.